महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्याचं यंदा हिरक महोत्सवी म्हणजे 60वं वर्ष आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की या हिरक स्मृती स्मरणिकेचं प्रकाशन आपल्या हस्ते व्हावं. हा कौतुक सोहळा पाहण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि काजोल यांच्या मातोश्री तनुजाजी इथे उपस्थित आहेत. त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
नमस्कार सगळ्यांना. आज माझा वाढदिवस आहे आणि मी इथे ह्या thank you, thank you, thank you, thank you.
मनमोही रंग छटांचा गौरव हा चित्रपटांचा, झगमगते क्षण चंदेरी उतरून आले पडद्यावरती.
आज से 30 साल बाद देवेंद्र जी आप भी यहीं होंगे, इसी मंच पर होंगे और मैं फिर आऊंगा और सीधा चल के ऊपर आऊंगा, तब भी मैं ये सम्मान आपसे प्राप्त करूंगा।
व्ही. शांताराम जीवन गौरव पुरस्काराने आज ते सन्मानित होत आहेत. खूप अभिमानाचा आणि आनंदाचा असा हा क्षण आहे.
मनमोही रंग छटांचा गौरव हा चित्रपटांचा, झगमगते क्षण चंदेरी उतरून आले पडद्यावरती, पाहून सुंदर देखावे.
एका गोष्टीचा आनंद आहे, सध्या मराठी चित्रपटसृष्टी ही खूप योग्य हातात आहे आणि त्याचा प्रवासही उंचावत चालला आहे, त्याचा आनंद आहे. म्हणजे कॉम्पिटिशनला उतरणं गरजेचं आहे आणि मराठी सिनेमा कंटेंट वाईज तरी आपण खूप पुढे आहोत. मल्याळम सिनेमा आणि मराठी सिनेमा आता बिझनेस वाईज पण तुमच्या आशीर्वादानं ते शक्य होईल असं वाटतंय.
बद्दल महाराष्ट्र शासनाचा मानाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार देऊन आपणास गौरवताना महाराष्ट्र शासनास अत्यंत आनंद होत आहे.
चित्रपट पुरस्कार. चित्तीचा सन्मान, मराठी संधीचा सन्मान.
भारतासाठी आणि मराठा वारशासाठी हा एक मोठा विजय आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लष्करी प्रतिभेचे प्रतीक असलेल्या 12 मराठा किल्ल्यांच्या उत्कृष्ट वैश्विक मूल्याची जगाने कबुली दिली आहे. 12 मराठा किल्ल्यांचे दगड हे केवळ दगड नाहीत, तर ते महाराष्ट्राच्या आत्मा आहे.
अनुपम खेरजी यांना आपण पुरस्कार दिला, पण आज त्यांनी माझा एक डायलॉग चोरलेला आहे. ते म्हणाले मी पुन्हा येईन, याचा कॉपीराईट माझ्याकडे आहे, पण काही हरकत नाही, मी तो कॉपीराईट त्यांना निश्चितपणे देण्याकरता तयार आहे. आणि मला विश्वास आहे की त्यांनी सांगितल्याप्रमाणे 30 वर्षांनी पुन्हा या मंचावर ते आपल्याला दिसतील आणि असंच पुढचे 30 वर्ष आपल्या सगळ्यांचं मनोरंजन हे ते करत राहतील. भीमरावजी म्हणतात, कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी, जराशा अत्तरासाठी कितीदा ठार झालो मी. पण मराठी गझलांमध्ये सुरेश भट आणि भीमरावजी पांचाळे ही जी जोडी आहे, मला असं वाटतं इसका कोई मुकाबला नाही. एक विक्रम करणारे भीमरावजी पांचाळे यांचा आज आपण गौरव करू शकलो. खरं म्हणजे अशा लोकांचा गौरव जेव्हा आपण करतो त्यावेळी अशा लोकांच्या गौरवामुळे हा कार्यक्रम वाढतो, या कार्यक्रमाची उंची वाढते, हा कार्यक्रम मोठा होतो आणि महाराष्ट्र शासनाचा गौरव होतो असं या ठिकाणी मी समजतो. सगळ्यात महत्त्वाचं, हे जे नामांकन मिळतं हे वोटिंगने मिळतं, याच्याकरता मतदान होतं, त्यामुळे वेगवेगळ्या देशांचे मतं आपल्याला मिळवावे लागतात आणि 2/3 मतं मिळाल्याशिवाय आपल्याला हे नामांकन मिळत नाही. पण विशाल शर्माजींनी अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केले की सगळ्या देशांनी आपल्याला मतदान केलं आणि एक मताने छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांची निवड त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून हा जो नव्याने छत्रपती शिवरायांच्या नावाने वारसा पुरस्कार आपण त्यांना दिलेला आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे. मराठी चित्रपटसृष्टी हे आमचं वैभव आहे आणि आजही आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की एका मराठी माणसाने खरं म्हणजे आपल्या इथे चित्रपटाची सुरुवात केली. दादासाहेब फाळकेंनी राजा हरिश्चंद्र जर या ठिकाणी सुरू केला नसता तर कदाचित ही चित्रपटसृष्टी इथपर्यंत आली असती का? आणि म्हणून मराठी माणसाचं योगदान आणि त्यातही आज संपूर्ण भारतामध्ये मराठी थिएटर जे आहे यापेक्षा उत्तम दुसरं कुठलं थिएटर नाही. मराठी थिएटरनी जे अभिजात अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे त्या सगळ्या कलावंतांचं, या चित्रपटसृष्टीचं आणि इथे काम करणाऱ्या आणि अलीकडच्या काळामध्ये तर छोटा पडदा, मोठा पडदा, सगळे पडदे आणि OTT platform, किती प्रकारचे वेगवेगळे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार झालेले आहेत. या सगळ्यांना समृद्ध करणारे आमचे जे मराठी कलावंत आहेत त्या सगळ्यांचं, आणि केवळ कलावंत नाही तर त्याच्या पाठीमागे उभी असणारी जी शक्ती आहे ते सगळे आमचे पडद्याच्या मागचे लोक, या सगळ्यांचं आज मनापासून अभिनंदन करतो.